एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार चार या कालावधीमध्ये आपल्याकडून अतिशय अल्पसा प्रतिसाद भेटत होता, परंतु आज परिस्थिती भाऊ मी प्रत्येक गावामध्ये गेलो, प्रत्येक वाडीवरती गेलो. आज आमचा ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के धनगर समाज हा तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. याचं ज्वलंत उदाहरण, काही काही गावं तर असे की त्या गावामध्ये शंभर टक्के मतदान धनगर समाजाचं जेवढं असेल तेवढं मतदान येणाऱ्या वीस तारखेला फक्त धनुष्यबाणाला होणार आहे. अशा बैठका झाल्या की त्यांनी अंतकरणपूर्वक सांगितलंय की कुणाचा आता काही लोक वेगवेगळ्या कमेंट टाकायलेत, परंतु त्यांना म्हणावं इथं येऊन बघा. भाऊनी या आपल्या समाजासाठी एवढं भरपूर दिलंय तालुक्यामध्ये की आतापर्यंत कुणीही दिलेलं नाही. म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करणार आहे की येणारा काळ हा आपल्या बार्शी तालुक्याचा उज्ज्वल काळ असणार आहे आणि या उज्ज्वल काळाचा साक्षीदार होण्यासाठी आणि या उज्ज्वल काळामध्ये आपण भागीदार होण्यासाठी आपल्याला सर्वांनाच या ठिकाणी आपल्याला आपल्या कुलदैवताची शपथ घेऊन जायचंय. याचं कारण आहे की आपल्यावरती फार मोठा अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय भरून काढायचा असेल तर येणारी पाच वर्ष आपल्याला महत्वाची आहे आणि त्या पाच वर्षामध्ये आपल्याला भाऊंनाच आमदार करावं लागणार आहे, त्याशिवाय आपला कुठलाही प्रश्न सुटणार नाही, ही बांधवांनो लक्षात घ्या. आज बघितलं, आम्ही प्रत्येक गावामध्ये गेलोय, प्रत्येक वस्तीवरती गेलोय, काही ठिकाणी रस्ते नाहीत. सिंद्रीसारख्या ठिकाणी मी गेलो, परंतु सिंद्रीसारख्या ठिकाणी आमच्या तरंगे नावाचं कुटुंब आहे, जवळपास पन्नास ते साठ वस्तीचं कुटुंब आहे, त्यांना जायला आतापर्यंत रस्ता सुद्धा नाही, आजपर्यंत रस्ता नाही. एवढा आमच्या समाजावरती अन्याय होतोय. अनेक ठिकाणी आमच्या बांधवांना गावामध्ये समाज मंदिर नाही, त्या वाड्या वस्तीवरती लाईटची सोय नाही, शेतामध्ये डीपीची सोय नाही, अशा अनेक समस्या मी प्रत्येक गावामध्ये गेलोय आणि प्रत्येक गावामधून प्रत्येकाच्या समस्या लिहून घेतलेल्या आहेत. बांधवांनो, मी आपल्याला भाऊच्या माध्यमातून प्रत्येक गावात गेल्यानंतर शब्द दिलेला आहे आणि त्या शब्दाप्रमाणे मी भाऊकडनं काम करून घेण्याची जबाबदारी आणि मी तुम्हाला शब्द देतो. भाऊ आपल्याला भाषणामध्ये सांगणार आहेत, अनेक समस्या आहेत, अनेक विषय आहेत, हे सगळे विषय आम्ही आपल्याकडे नोट करून घेतलेले आहेत. परंतु बांधवांनो, मला आपली आपल्याला एवढीच विनंती आहे, आपण सर्व गावातून आलेला आहे, आपल्या गावामध्ये गेल्यानंतर आपण आपले जे काही मतभेद असतील किंवा आपल्यामध्ये काही थोडेसे कुरगुडे असतील त्या बाजूला ठेवा. आपण सर्वांनी इथून गेल्यानंतर एकच काम करायचंय, आपल्या कुलदैवतासमोर जायचं, विठ्ठल बिरुदेवासमोर जायचं, खंडोबाच्या पुढे जायचं आणि आपण भंडार लिहायचा. भंडार लिहून एकच शपथ घ्यायची, येणारी वीस तारीख ही आपल्याला विजयाची वीस तारीख आहे. आपलं बार्शी तालुक्यामध्ये तीस ते बत्तीस हजार मतदान आहे बांधवांनो, आणि तीस ते बत्तीस हजार मतदानापैकी किमान पंचवीस ते सत्तावीस हजार मतदान भाऊ तुमच्या पाठीशी हा धनगर समाज आशीर्वाद रूपानं उभं केल्याशिवाय राहणार नाही. अशी परिस्थिती आज दादा तालुक्यामध्ये प्रत्येक गावात गेलं, प्रत्येक वस्तीमध्ये गेलं, साधं गौडगावचं उदाहरण घ्या, प्रशांत पैगेकर आहे, सर्वांनी ठरवलं एकही मत विरोधात टाकायचं नाही. असे अनेक गाव आहेत तालुक्यातील, एकशे दहा गावामध्ये एकशे दहा गावामध्ये माझा धनगर समाज आहे, शहरामध्ये आहे. त्यांनी ठरवलंय काही असो यावेळेला भाऊंना आमदार करायचं, ही आम्ही मनाशी खूणगाठ बांधलेली आहे. मी आपल्याला विनंती करतोय, भाऊंना आमदार करायचं का नाही? करायचं का नाही? पाठिंबा द्यायचा का नाही? बोला, एकच एकच आपण भाऊंना पाठिंबा देणार आहोत. प्रत्येकाने हातात हात वरकडी करायचं आणि ढोल वाजवायचा आहे. या ठिकाणी विजयाचा ढोल आहे, विजयाचा ढोल वाजवा. या ठिकाणी ढोल वाले, ढोल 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 वाजवाले, ढोल वाजवाले. प्रत्येकाने हात वर करा. राजूभाऊ राऊत तुम आगे बढ़ो, और राजूभाऊ राऊत तुम आगे बढ़ो, राजूभाऊ राऊत तुम आगे बढ़ो, राजूभाऊ राऊत तुम आगे बढ़ो. एक एक विठ्ठल गुरुदेवाचा, विठ्ठल गुरुदेवाचा. हा भाऊ विजयाचा ढोल आहे. तुम्हाला जेवढा लीड मिळेल तो फक्त धनगर समाजाचा असेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, भाऊंच्या पाठीशी उभा राहण्याचा आपण जो संकल्प केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि या ठिकाणी एकच भाऊंना विनंती करतो की वैराग शहरामध्ये पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांचं एक भव्य स्मारक व्हावं, त्यासाठी आपण नगरपंचायतीच्या माध्यमातून जागा उपलब्ध करून द्यावी आणि त्याला निधी उपलब्ध करून द्यावा. आणि गावगावच्या ज्या अडचणी आहेत मी ती तुम्हाला लेखी स्वरूपात आपल्याकडे मांडतोय, त्या आमच्या पुढच्या भविष्यकाळात सोडवाव्या एवढी विनंती करतो. आणि येणाऱ्या वीस तारखेला आपण धनगर बांधवांनी फक्त धनुष्यबाणाचं बटन दाबून प्रचंड मताधिक्य द्यावं एवढी विनंती करतो. माझ्या विचार थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार. धन्यवाद.
यानंतर अटल फाउंडेशन मुंबई यांच्या वतीनं राजाभाऊंना या ठिकाणी पाठिंब्याचं पत्र दिलेलं आहे. सचिन ढोरे, काका गायकवाड आणि गंगाराम यांनी त्यांना हे पाठिंब्याचं पत्र द्यावं असं त्यांना विनंती करतो. या ठिकाणी अटल फाउंडेशनच्या वतीनं राजूभाऊ यांना विकास कामं केल्याबद्दल त्या ठिकाणी पाठिंब्याचं पत्र दिलं जात आहे. त्याचबरोबर धनगर समाजानं गंगाराम शिंदे, काका गायकवाड आणि सचिन ढोरे यांच्या हस्ते पाठिंब्याचं पत्र. बार्शी तालुक्याचे लोकप्रिय आमदार राजूभाऊ राऊत आपलं मनोगत व्यक्त करतील.
आजच्या या सर्व धनगर समाज बांधवांच्या वतीनं, सकल धर्म धनगर समाज बांधवाच्या वतीनं या ठिकाणी या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढवत असताना शिवसेना, भारतीय जनता पार्टी, अजितदादा राष्ट्रवादी, आरपीआय सगळे घटक पक्ष या सर्वांच्या माध्यमातून निवडणूक लढवत असताना या ठिकाणी मला जो पाठिंबा दिला त्याबद्दल मी सुरुवातीला सर्व समाज बांधवांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सगळ्यांना धन्यवाद देतो. आज बांधवांनो या ठिकाणी आपण या बार्शी तालुक्यामध्ये काम करत असताना आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की सर्व समाज बांधवांना या ठिकाणी बरोबर घेऊन छत्रपती शिवरायांचे जे विचार होते त्यांच्या विचाराचा एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून सर्वच समाज बांधवांना या तालुक्यामध्ये बरोबर घेऊन काम करण्याचा मी प्रयत्न करत आहे, केलेला आहे, आज करतोय, उद्याही करणार. कारण या ठिकाणी सगळ्यांना मिळून मिसळून आपण एक कुटुंब असल्यासारखं सर्व समाज बांधवांनी राहणं हे अत्यंत आपल्या देशाच्या दृष्टिकोनातून काळाची गरज आहे. आजची जर परिस्थिती पाहिली तर आपण पाहतो की प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये गावागावामध्ये कसं चित्र निर्माण झालेलं आहे, परंतु या ठिकाणी या बार्शी तालुक्यामध्ये संपूर्ण समाज बांधव, मग हिंदू मुस्लिम असतील, त्याचबरोबर दलित समाज बांधव असेल, ख्रिश्चन समाज बांधव असेल, सगळ्याच समाज बांधवाच्या माध्यमातून काम या ठिकाणी करत असताना कधीही कुठला जातीय तेढ या ठिकाणी या बार्शीमध्ये मी होऊन दिलेली नाही, भविष्यात होऊन देणार नाही. अत्यंत काळजीपूर्वक या ठिकाणी काम करतोय. आज या ठिकाणी गेल्या लोकसभेच्या सुद्धा माध्यमातून आपण बांधवांनो काही मला समाज बांधवांच्या समस्या सांगितलेल्या आहेत. असाच एक मेळावा घेतलेला होता. त्या मेळाव्यामध्ये काही सगळ्या गावागावातले सभागृहाचे वगैरे प्रश्न काही आपल्या माझ्या निदर्शनास आणले होते. त्या ठिकाणी सुद्धा आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो की आतापर्यंत जे काही या राजकारणामध्ये बार्शीमध्ये कोणी काम केलं असेल नसेल तो भाग वेगळा आहे, परंतु मला जी जी कामं सांगितली त्यापैकी माझ्याजवळ यादी तुम्ही सहाच महिने झाले, सहा महिन्यामध्ये निम्मी कामं पूर्ण करून देण्याचा या ठिकाणी मी प्रामाणिकपणाने प्रयत्न केला. त्यामध्ये मला ढोराळ्याचं सभागृह सांगितलं होतं, ढोराळ्याला दिलंय, बरोबर आहे, दिलंय. मालवंडीला सांगितलं ते राहिलेलं आहे, तुर्क पिंपरीला दिलं, बावीला दिलं, इरलेला दिलं, पानगावला दिलंय, गोडशेवाडीला दिलं, उपळे तुम्हाला दिले, मळेगावला दिले, शेलगावला दिले, रातंजनला दिले. अशा रीतीनं मला चोवीस कामं सांगितली होती, त्यापैकी जवळपास अकरा झालेली आहेत आणि राहिलेली तेरा सुद्धा कामं तुम्हाला येणाऱ्या सहा महिन्याच्या आत करून देण्याची माझी जबाबदारी या ठिकाणी. आज बार्शी शहरामध्ये सुद्धा राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं त्या ठिकाणी सभागृह आणि सुंदर परिसर त्या ठिकाणी करायचा होता बांधवांनो, परंतु थोडी जागेची त्या ठिकाणी अडचण आहे. परंतु या ठिकाणी माझ्या तालुक्यातील सर्व समाज बांधवांच्या त्या ठिकाणी ज्या मागण्या होत्या माझ्याकडे, त्या एक एक मागण्या सोडवण्याचा त्या ठिकाणी मी आटोकाट प्रयत्न केलेला आहे. आज आपल्या सर्वांचा आराध्यदैवत छत्रपती शिवरायांची शिवसृष्टी ते काम पूर्ण केलं. त्याचबरोबर आज आपल्या सर्व शहीद स्मारक सर्व सैनिकांच्या बाबतीमधली मागणी होती तीही पूर्ण केली. त्याचबरोबर मुस्लिम समाज बांधवांची त्या ठिकाणी एक ईदगाह व्हावा, ईदग्याची सुद्धा एक एकर जागा देऊन ईदगाह बांधून दिला, तीही मागणी मान्य केली. त्याचबरोबर सर्व बौद्ध समाज बांधवांची मागणी होती की बाबा आम्हाला एक बुद्धविहार व्हावं, त्यालाही अडीच कोटीचा निधी दिला, एक एकर दहा एक दहा गुंठे जागा त्या ठिकाणी चारशे बावीसच्या परिसरामध्ये दिलेले. सर्व समाज बांधवांनी लिंगायत गवळी, लिंगायत तेली, गोष्टी, खटीक समाज, इसाडी समाज बांधव, बुरुड समाज बांधव, सगळ्यात ज्या ज्या समाज बांधवांनी मागण्या मान्य केल्या, वंजारी समाज बांधवांचं भगवान बाबाचं मंदिर असेल, या सगळ्या मागण्या ऐंशी टक्के समाज बांधवाच्या मागण्या मंजुरी केल्या, पूर्ण केल्या. आठ आठ दहा दहा गुंठे ओपन पिचच्या जागाही दिल्या. आज या ठिकाणी आत्ताच नाना धायगुडेंनी मला सांगितलंय की भाऊ माझी ओपन पेस मधली नऊ गुंठे जागा आहे, ही जागा मी राजमाता अहिल्यादेवी होळकर या स्मारकाला द्यायला तयार आहे. आणि निश्चितपणानं या ठिकाणी अत्यंत सुंदर असं देखणं त्या ठिकाणी स्मारक बांधण्याची जबाबदारी माझी असेल, त्या बाबतीमध्ये कुणीही काळजी करू नये.
कुणी काय म्हणतंय ह्याला मी महत्व देत नाही, मी कामाचा कार्यकर्ता आहे मित्र. आणि बार्शी शहरामध्ये पण थोडी जागेची अडचण आली, ज्याची प्लॉटिंग होती ती पण तिकडला कार्यकर्ता पण माहित आहे सगळ्यांना, मी काय राजकारणात नाही, काटक्या खावायचं काम केलं, त्या जागेची अडचण आली. परंतु आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की माझा प्लॉटिंगचा व्यवसाय एकविसाव्या वर्षापासून व्यवसाय करतो. सगळीकडे माझ्या प्लॉटिंग मध्ये असतात जागा वगैरे, त्या ठिकाणी आता दुसरं कुणाची नाही, माझ्या बऱ्याच प्लॉटिंगच्या ठिकाणी सात ते आठ समाज बांधवांना सभागृह करून दिलेले, सगळ्यांना माहिती आहे. त्या धर्तीवरती सुंदर असं आता कुणाच्या दुसऱ्या जागेत नाही, माझ्या स्वतःच्या जागेमध्येच मी प्लॉटिंग त्या ठिकाणी सभागृह त्या ठिकाणी करून देतो. त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा कुठली काळजी करण्याचं त्या ठिकाणी बांधवांना काम नाही, कारण मी थोडं कसब्यामध्ये जागा शोधत होतो, खाली काय माझ्या बऱ्याच अमोल प्लॉटिंग आहे, परंतु आता तुमची कुणाची प्लॉटिंग किंवा मला तिथं कुठला तरी एक आता मस्तूर डॉक्टरच्या पाठीमागं माझं एक आठ एकर आहे, तिथली प्लॉटिंग होती, तिथं तर आपण करू किंवा आणखीन वरच्या भागामध्ये I T कडे मी घेतलेले त्या I T आयच्या ठिकाणी करायचं असलं करू, दोन तीन ठिकाणी माझ्या जागा आहे, तुम्हाला त्यातली कुठली पण पसंत पडती तिथला ओपन पेस तुम्हाला आठ दहा पंधरा गुंठ्याचा ओपन पेस देऊन त्या ठिकाणी सुंदर सभागृह करून देण्याची माझी जबाबदारी. आज मला या ठिकाणी कुणी विरोधकांनी चॅलेंज करायची गरज नाही, कारण मला काम एकदा केलं मी शब्द दिला की मी बदलणाऱ्यापैकी माणूस. अत्यंत नियोजनबद्ध आज बांधवांना या ठिकाणी आपण काम करतोय, भविष्यामध्ये करायचंय. आज आपण जर पाहिलं तर सर्व धनगर समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. आज बांधवांनो तुमच्या पण शेत जमिनीत, तुमच्या पण मोठ्या प्रमाणामध्ये शेती असलेला हा समाज आहे. धनगर समाज बांधव असतील, माळी समाज बांधव असतील, मराठा समाज बांधव आहे, त्याचबरोबर वंजारी समाज बांधव आहे. प्रामुख्यानं शेती व्यवसाय करणारी ही मंडळी आहे. आज तुम्ही पाहताय या बार्शी तालुक्यात आतापर्यंत एवढा पाण्याचे प्रश्न कोणी मिटवले? आज उपळायला सुद्धा आज वकील साहेब आहेत या ठिकाणी, वकील साहेब तुम्ही पण आहेत उपळायला. आज उपळायचं माझ्या माहितीप्रमाणे ऐंशी टक्के जमीन पूर्ण बागायत होणार आहे उपळाईमध्ये धनगर समाज जमिनीत. म्हणजे असं उदाहरण असंख्य, आणि हा फायदा सर्व शेती करणाऱ्या समाज बांधवाला मग विविध समाजातल्या सगळ्या मंडळींना होणार आहे. त्यामध्ये आज जवळपास आठ महिने ते एक वर्षामध्ये नव्यानं पन्नास हजार एकर जमीन बांधवांना या ठिकाणी बागायत होणार आहे. हा चमत्कार बार्शीमध्ये आपण करतो. आवर्षण प्रवर्षण मध्ये तालुका असताना आज आपण चमत्कार करतो. आज एम I D सीच्या माध्यमातून गाताचीवाडीची एम I D C पूर्ण झाली, कारखाने उभारलेले, नवीन उद्योग उभा करतोय. वैरागला सुद्धा आज या ठिकाणी एम I D C पण करतोय आणि संतनाथ कारखाना चालू करण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण या ठिकाणी निश्चितपणाने करतोय. कुणी काळजी करू नका. तुम्हाला माझी एवढीच विनंती आहे दादा तुम्हाला सगळ्यांना, या निवडणुकीमध्ये फक्त तुम्ही माझ्याकरता नाही, राजेंद्र राऊताकरता नाही, फक्त विकासाकरता मत द्या, विकासाकरता.
मला काय कुठलं आमदार म्हणून फुशारकी मारायची नाही, आमदार म्हणून फुशारकी मारायची नाही किंवा नौटंकी करायची नाही, कुठल्या समाजात भांडणं लावायची नाही किंवा कुठेही भावाभावात भांडणं लावायची नाही, गावागावात भांडणं लावायची नाही. मला विकासानं ध्येय वेडा झालेला माणूस आहे. त्यामुळं या ठिकाणी फक्त तुम्ही विकासाला मत द्या, पुढची जबाबदारी माझ्यावरती सोपवा. आज या ठिकाणी जे विरोधक आहेत, जे आज पाच वर्षात एकदा कधी तर बाहेर मत मागतात, परंतु त्यांना जो काय होतो मित्रांनो, फक्त आपसापसातले तंटे, गावागावातल्या दोन पार्ट्या, दोन जातीतलं असलेलं भांडण हा फायदा घेण्याचा चतुर्याने ते प्रयत्न करतात. ह्याच्यापासून सगळेजण सावध राहा. प्रत्येक पाहुण्या रावळ्याला, प्रत्येक बांधवाला सांगा की बाबा नेमकं या तालुक्याला पाणी कोण आणणार आहे, या तालुक्यात उद्योग कोण उभा करते, नव्यानं उपळायला एक आणि वैरागला एक आणखी दोन एम I D C कोण करणार आहे, आज बार्शी तालुक्याचा अर्थकारण कोण वाढवणार आहे, बार्शी शहराला पाणी पुरवठा कोण करतंय किंवा कोण करणार आहे, वैरागची पाणी पुरवठ्याची योजना कोणी मंजूर केली, एकशे सात गावाच्या पाणी पुरवठा कोणी मंजूर केल्या, कोर्टाची इमारत कोणी केली, शंभर बेडचं हॉस्पिटल दोन, एक पांगरीला आणि एक बार्शीला कोणी केलं, त्याची कामं चालू आहेत, कोर्टाच्या इमारतीचं काम चालू आहे, अशा सगळ्या स्तरावरची कामं या ठिकाणी चालू आहेत मित्रांनो. त्यामुळे खरं काम करणारा कोण माणूस आहे ह्या माणसाची पारख करणं. आणि तुम्ही आता गपचूप बसू नका, तुम्ही स्वतः उमेदवार असल्यासारखं प्रत्येकाच्या घरोघरी जावा. या ठिकाणी माझी नम्रतेची विनंती आहे, अत्यंत काळजीपूर्वक या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी हाताळणं गरजेचं आहे. मी उमेदवार नसून तुम्ही सगळेजण उमेदवार आहेत मित्रांनो. फक्त सहा दिवस तुम्ही या तालुक्याकरता द्या, बाकीचं माझ्यावरती सोपवा. तुम्ही कुठलीच काळजी करू नका. या पाच वर्षात बार्शी तालुक्याचं चित्र तुम्हाला भयानक बदललेलं असेल. अत्यंत चांगली परिस्थिती आणून दिल्याशिवाय मी राहणार नाही. आज मी चॅलेंज देतो माझ्या विरोधकांना, त्यांनी तुम्ही भाषण करून टीका करताय ना माझ्यावरती, एवढे शब्द द्या इमानदारीने पाळा. पाण्याच्या बाबतीमध्ये मी जसं आता एक वर्षात पन्नास हजार एकर जमीन बागायत होती, कामं चालू आहेत, नव्वद टक्के कामं झाल्या. खात्रीशीर बोलतो की मी एवढं केलंय आणि एवढ्या दिवसात एवढं होणार. पुढच्या पा पंचवार्षिक मध्ये आणखीन एकशे एक साठवण तलाव करण्याचं सदोतीस सहित एकशे साठवण तलाव करण्याची माझी मानसिकता आहे. एम I D C दोन करण्याची माझी मानसिकता आहे. आणि संतनाथ कारखान्याला सहकाराच्या माध्यमातून एम I D C ला जागा देऊन त्याच्यातनं आलेले पैसे आणि सहकारातनं काय शेअर जमतील त्याच्यातनं एक प्रयत्न करतो. नाहीतर सगळ्या शेतकऱ्यांना विचारतो की माझे जी दोन तीन मित्र आहेत मोठे, त्या मित्रांना सुद्धा मी तयार केलेलं आहे. दोन्हीपैकी निर्णय कुठला निवडायचा ते या भागातल्या शेतकऱ्यांनी ठरवायचा. ही सगळा कोर्टात तुमच्या बाजूला. दोन्ही बाजूने मी तयारी करून ठेवलेली आहे, एक तर सहकारातनं आणि दुसरी गोष्ट खाजगी तत्व, तुम्हाला जे आवडते ते तुम्ही सांगा, त्याबद्दल मी निर्णय लादणार नाही, निर्णय हा तुम्ही घ्यायचा आहे. पण संतनाथ हा कारखाना चालू होणार आणि चांगलाच चालणार, तुम्हाला सांगतो. बघा तुम्ही आता तुम्ही द्या बरं मला शब्द, माझा पण पल्ल्याला माघारी घेतो, माझा संत नागरिक दे मला शब्द देतो का? आहे का हिंमत त्यांच्यामध्ये? दुसरी टीका कशाला करता? लेकरा बाळाच्या पोटा पाण्याचं बघा ना, सगळ्यांच्या शेतकऱ्याचं शेत भिजवायचं बघा ना, हाताला काम द्या ना. तिसरंच उचापत्या, ह्याला काटक्या खाऊ त्याला काटक्या खाऊ, कर तमुक कर, ह्याच्याशिवाय दुसरा धंदाच नाही. त्यामुळे कुणी कुणाच्या या ठिकाणी कोण खोटं बोलते ह्याला बळी न पडता आज या तालुक्यामध्ये खरं प्रामाणिकपणाने बांधवांनो कोण काम करणार आहे त्या बाबतीमध्ये बघा आणि निश्चित राहा. ज्या पद्धतीने या ठिकाणी छत्रपती शिवरायांची शिवसृष्टी केली, बुद्धविहार केला आपण बांधवांनो, त्याचबरोबर शहीद स्मारक केलेलं आहे, त्याचबरोबर ईदगाह केलेला आहे. त्या धर्तीवरती आज संगमेश्वर उद्यानमध्ये सुद्धा आज महात्मा ज्योतिराव फुले यांचा पुतळा आपण बसवतोय, संभाजी महाराजांचा पुतळा बसवतोय, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा त्या ठिकाणी बसवणार आहे, बसवेश्वर महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी बसवणार आहे. आज सगळे पुतळे त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने बसवतोय, त्याच्या बाबतीमध्ये निश्चित राहा. आणि मी शब्द दिलेला कधी बदलतो का तुम्हाला सगळ्यांना माहिती, माझं जीव आणि शब्द बराबरीचा आहे, त्यामुळे मी कधी शब्द बदलण्यापैकी नाही. नानांनी आज या ठिकाणी जो निर्णय घेतला त्याची संमती देण्याचा, त्याबद्दल नानांनी तुमचं सगळ्या समाजाच्या वतीनं मीच आभार व्यक्त करतो. आणि त्या ठिकाणी पण तुम्ही कुठली चिंता करू नका. आता निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये काय आता सत्तर पंच्याहत्तर ऐंशी टक्के समाज माझ्याबरोबर असला तरी दहा वीस टक्के तिकडे असणारच आहे सर. त्यामुळे बघा कुठं तर व्हॉट्सअप, फेसबुक हे काय मालक आहेत का काय, अरे पण ही मालक इथंच बसलेत ना समाजाची सगळी. आणि सगळ्या समाज बांधवाला माहित आहे ना राजूभाऊ राऊत किती निपक्षपात पानाने या ठिकाणी सगळ्या समाजाला बरोबर. तुम्ही जसे वाद लावले तसे मी तर वाद लावत नाही ना. त्यामुळं एक पण पावला रावळा सोडू नका मित्रांनो, एक पण. फक्त ही निवडणूक आहे ना अत्यंत महत्वाची आहे तालुक्याची, इतकी ग्रीप पकडलेली आपण, अत्यंत चांगलं काम चालू केलेलं आपण. आणि ह्याची जर लिंक तुटली तर परत पश्चातापाशिवाय काय नाही. तुम्हाला गॅरंटी आहे का ती काम करू शकेल म्हणून? आहे का गॅरंटी? त्याच्याकडनं काम होणार आहे का त्या माणसाकडनं? तुम्हाला काम करणारा कोण खरा माणूस वाटते सांगा. संपला विषय. मग एवढंच याच्यात दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी करा, विषय संपला. त्यामुळं आता इतक्या बैठक आहेत आता सुद्धा चार पाच चार पाच ठिकाणी बैठक आहेत. वेळ कमी आहे मित्रांनो, तुमच्यावर भरपूर बोलायचं, परंतु विजयी सभा आपण या ठिकाणी घेऊ आणि तुमच्याबरोबर मी दोन तीन तास बसतो. त्यामुळे कुठल्याही कुणाच्या भूलतापाला बळी पडू नका. अत्यंत प्रामाणिकपणाने मी तळमळीने सांगतोय, माझ्यावरती विश्वास ठेवा. तुम्हाला सगळे चित्र येणाऱ्या काही ठराविक दिवसामध्ये दिसणार आहे मी कामं केली का नाही. नाही केली तर मला आयुष्यात कधी जवळ करू नका, संपला विषय. एकदा बघा तुम्ही, आता लोकसभेला मला यादी दिली, बघा खात्री करा यादी आहे का नाही. तुम्ही सांगितलं होतं ना मला सहा महिन्यात एवढं फटाफटा फटा करून दिलं, दिलं का ह्यांनी कधी करून एवढं?
तीस वर्षात दिलं काय? तीस वर्ष यांच्याकडे सत्ता होती, दिलं का? सहा महिन्यात एवढी कमी बॉलांनी जास्त रन काढले. त्यामुळे पुढच्या येणाऱ्या काळामध्ये छानपैकी कामं करू आपण, कुठलीही काळजी करू नका. आपण सगळेजण माझ्या विनंतीला देऊन, विनंतीला मान देऊन एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला बांधवांनो, त्यापर्यंत मी आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि मला पुढच्या कार्यक्रमाला सगळेजण वाट बघत बसल्यात, जाण्याची परवानगी द्यावी अशी नम्रतेची विनंती करून माझ्या दोन शब्द संपवतो.
सर्वजण या ठिकाणी आलात, सर्वांचं आभार मानून कार्यक्रम संपण्यासाठी जाहीर करतो.